आता जे कडवा आहे त्याच्या मागचा अर्थ तुला माहित आहे हे कडवं का लिहिलंय तर एकोणीसशे बहात्तर साली महाराष्ट्रामध्ये भीषण दुष्काळ पडला होता अक्षरशः उपासमारीची वेळ आली होती लोक काय खात होते तर सुकडी नावाचा लाल गहू भारतानं आयात केला होता तो गहू अमेरिकेमध्ये जनावरांना खायला घालायचे आणि आपण गणपती बाप्पा तर तांदळाच्या मोदकाचा निवेद दाखवतोय तर या गाण्यातून आपण गणपती बाप्पाना असं सांगतोय की तुला मी तांदळाच्या मोदकाचा निवेद दाखवू शकत नाही जो काही निमित्त दाखवतो हो तू स्वीकार कर आणि हे जे संकट आपल्यावर आले आहे ते लवकरात लवकर तू लवकर, दूर कर आता हे तू कडवायचा आणि अर्थ पण करेल नाव काढून पोतांगुळाचे हाल ओळख साऱ्या घराचे दिन येतील कारे सुखाचे सेवा जाणून घोड मानूनी द्यावा आशीर्वाद आता